मानवी आयुष्यात माणूस प्रगतीची कितीही शिखरे सर करू शकला तरी त्याच्या श्रीमंतीत आई वडील यांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. ज्यांच्याकडे आई वडील आहेत त्यांना त्यांचं महत्त्व अजूनही पटत नसल्याचं काही ठिकाणी पाहावयास मिळतंय. त्यामुळे वृद्धाश्रमांची संख्या वाढली आहे. मात्र खऱ्या अर्थानं आई वडील हेच मानवी आयुष्यात सर्वश्रेष्ठ असतात हे मान्य करायलाच हवे. अमिताभ बच्चनचा एक डायलॉग "मेरे पास माँ है" हा माणसाच्या आयुष्यातील आईचं महत्त्व विशद करतो. तर त्यापूर्वी स्वामी विवेकानंदांनी कितीतरी वर्षापूर्वी "स्वामी तिन्ही जगाचा, आईविना भिकारी" असं म्हटलंय. सांगायचं तात्पर्य हेच की आज ज्यांच्याकडे आई वडील आहेत ते खरोखरच नशीबवान आहेत आणि ज्यांच्याकडे आयुष्यात आई अजूनही आहे त्यांचं जीवन सर्वार्थानं समृद्ध आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सांगायचं कारण हेच की संघर्षमय जीवन जगत असताना आपल्या मुलांवर चांगले संस्कार घडवून त्यांच्या आयुष्याला आकार देणाऱ्या मालगाव येथील दोन आदर्श माता उद्या एका कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या आयुष्यातील एका महत्त्वाच्या प्रसंगाला सामोऱ्या जात आहेत. वयाची 75 पार करत असलेल्या या आदर्श मातांनी आपल्या मुलांना दिलेले संस्कार आज त्यांच्या आयुष्यात मोलाचे ठरत आहेत. त्यापैकी एक आदर्श माता आहे श्रीमती लक्ष्मीबाई गजानन सलगरे, तर दुसऱ्या आदर्श माता आहेत श्रीमती श्रीमंती भीमसेन यलपरटे. श्रीमती लक्ष्मीबाई गजानन सलगरे यांना आदर्श माता पुरस्कारानं यापूर्वीच गौरवण्यात आलंय, कारण आंतरराष्ट्रीय डॉक्टरेट पदवी प्राप्त डॉक्टर महेशदादा सलगरे यांच्यासारख्या निष्ठावान राजकीय कार्यकर्त्याला, नेत्याला घडवले. तर दुसऱ्या आदर्श माता श्रीमती श्रीमंती भीमसेन यलपरट्टे सुधाकर यलपरट्टे यांच्यासारख्या शेतीशी निष्ठावंत आदर्श शेतकरी घडवला. उद्या एक कार्यक्रम पार पडत आहे. गुरुदेव तपोवन, टाकळी बोलवाड, तालुका मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणी वेदांत केसरी श्री श्री मल्लिकार्जुन स्वामीजी व ज्ञानयोगी श्री श्री सिद्धेश्वर स्वामीजी परमपूज्य यांच्या पवित्र दिव्य सानिध्यात तसेच श्री श्री शिवदेव स्वामीजी अध्यक्ष गुरुदेव तपोवन टाकळी बोलवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत व पवित्र दिव्य सानिध्यात त्रिपुरारी पौर्णिमा दिनांक बुधवारी 5/11/2025 रोजी वेळ सायंकाळी 5 वाजता साजरी करण्यात येत आहे. या निमित्तानं या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मात्र आपल्या सुपुत्रांचं यशस्वी आयुष्य बघण्याचं भाग्य लाभलेल्या दोन्ही आदर्श मातांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे हे विशेष, कारण त्यांच्या दीर्घायुष्यासाठी हा क्षण खऱ्या अर्थानं मोलाचा ठरणार आहे.